शहापूर तालुक्यातील शेरे गावातील शेतकरी राजाराम तारमळे यांच्या शेतामधील भाताचे भारे समाजकंटकांनी जाळल्याने राजाराम तारमळे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले होते. त्यांच्या मदतीसाठी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कृष्णा पाटील धावले असून ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णा पाटील यांनी सामाजिक बांधिलकी जपत राजाराम तारमळे यांना आर्थिक मदत केली आहे. यावेळी अंबरनाथ बिल्डर असोसिएशनचे जमील भाई, शशी नायर, माशाल्ला, अंकित पटेल, राजेश मुगल, देवेंद्र भेरे, रोहित प्रजापती, राजेंद्र मिश्रा, प्रथमेश गीते, प्रसाद दुमाडा उपस्थित होते.